भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे हेल्दी पराठा. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी काकडी किसून घेतलेली आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेलं आहे. आता एक मोठी वाटी ना मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे आणि कट करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये घालू धना जिरा पावडर एक चमचा मोठा, लाल तिखट एक चमचा आणि थोडेसे जिरे भाजून क्रश केलेले एक चमचा घेतलेला आहे. हे तीळ मोठा एक चमचा घेतलेला आहे. आता घालू थोडीशी त्याच्यामध्ये हळद आणि खूप हेल्दी आहे हा पराठा. आणि या चवीनुसार आता घालू मीठ आणि आता पीठ मळून घेऊ. आणि या दिवसामध्ये मेथीची भाजी, कोथिंबीर इतकी छान आणि ताजी टवटवीत असते की नाही, मस्त पदार्थ करायचे आणि खायचे. आणि आता हे पीठ मळून झालेलं आहे. एक 10 मिनटं ठेवायचं, तेल लावायचं आणि एक 10 मिनटं कुठलेही पदार्थ पीठ बघा मुरायला आत म्हणजे चांगल्या भाज्या वगैरे त्यात मुरतात आणि मस्त पराठा त्याचा लागतो. आणि प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडलेला असतो रोज नाश्त्याला काय बनवायचा, तर असा छोटासा असा गोळा घ्यायचा, जेवढा तुम्हाला मोठा पराठा बनवायचा आहे तितकासा गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचं. लाटतेवेळी थोडंसं ते जाडच ठेवायचा, पातळ जास्त करायचं नाही. आणि मग दह्याबरोबर, केचपबरोबर किंवा सॉसबरोबर खूप मस्त लागतो हा पराठा आणि हेल्दी आहे आणि पटकन होणार आहे. मेन म्हणजे फार असा काही वेळ लागत नाही आणि लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा पदार्थ आहे पराठा. आणि आता हा भाजून झालेले असेच सगळे भाजून घेऊ आणि खूप मस्त लागतो गरमागरम. गार झाल्यानंतरही छान लागतो आणि गरम असतानाही छान लागतो हा पराठा. आणि आता असा पलटी करून घ्यायचा आहे, मस्त तेल सोडून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. आता तयार झालेला काढून घेऊ आणि तुम्हाला उचलून दाखवते किती मस्त पराठा झालेला आहे पहा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.